बरं आहे.
नाचून.
चॅक चॅक करून नाही ना काय? एक एक शब्द सावकाश बोललो तर ऐकायला. हे लक्षात ठेव. चॅक चॅक काय?
सुनबाई ती सुनबाई. नातसून.
हात दिगो प्रज्ञा.
नातसून, नातसून. सून, सून.
बरं.
सून.
कानाने दिसत नाही, डोळ्याने दिसत नाही. आता डॉक्टर ऑपरेशन करायला तयार नाही. कुठलं? मागच्याच. 1050 इंजेक्शन झाले. समजला का? म्हणून. आणि पेशंटचा नंबर देत नाही. आता जाऊ आहे कुठे? मुंबई. मुंबईचे ऑपरेशन होता डोळ्याचा आणि नंबरही मिळता, पण 6 लाख येणार नाही. इथे मिळलं. समजलं? बाकी सगळं ठीक आहे. धनुर्वात झालो, 1 लाख गेले. रक्त एक पॉईंट.
डॉक्टरनी कागद फेकून दिले.
खरे डॉक्टरने रिपोर्ट फेकून दिलो.
हा. ह्यो माणूस जगूच शकत नाही.
एक पॉईंटवर माणूस जगत नाही.
आमची पाठ झाली वाक्य.
समजलं का? आमच्या वैद्यकीय
पाया पड गो, वाकान पाया पड. पाया पड म्हणजे त्याका कळतला.
पाहिजे. पण जगतो. आणि माझ्याकडे आलं.
असं हात लाय पायाक, तो पायाक हात लाय, मग कळतला त्यांका.
केस गेलेली असा, ही केस गेलेली असा म्हणून सांगणार. मी असं बाजू जाऊन ह्याच्या थोड्यातून ते रिपोर्ट गोळा करताना दुःख आले. देसाई का रडले? आणि माझ्याकडे इले. ओ, मी सात आठ वेळा ही केस गेलेली असा, आमच्या वैद्यकीय शास्त्रात एक पॉईंटवर माणूस जगूच शकत नाही. कमीत कमी 2-3 पॉईंट पाहिजे. मी असं उभं होतो.
ह्यो काय?
हो, आठ वेळा आम्ही सगळे ही केस गेले, पण ह्यांच्या याच्यावर कसलीच भीती नाही.
तो बघता बघ कसो.
पेशंट खणखणीत आहे, न भिणार आहे, म्हणून मला उपचार करावा असे वाटतं. मग म्हणलं, हे करा, शर्ट करा, पॅन्ट करा. मला टीचरवर डोक्यात डॉक्टरनी धरलं आणि जावयाने पाया घातलं. आणि तपासल्याने म्हणाले,
अगो, पण तो सोडतले आपण, तू पाया पड, पाया पड डायरेक्ट.
धरलं आणि झालं. आणि 14 दिवसात 14 पॉईंट रक्त झालं. इतके हे.
एका दिवसाचे 5000 रुपये.
आणि डॉक्टरांनी मला विचारलं, "ओ गुरुजी, तुमची इतकी व्यवस्था कोणी ठेवली?" मुलींनी.
जर अशी याची आरोग्याची व्यवस्था ठेवली, आमचा निम्मे काम झालं. खाऊक काय सांगितलं होता? सकाळी पालक भाजी, मेथी, दोन भाज्या आणि 1 लिटर खजूर.
किलो. चलिए.
आता सुद्धा मुंबईत डॉक्टर खूप आहेत त्याच्यासारखे, पण मुलुंडला एक डॉक्टर आहे, फक्त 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 तपासणी लागतात, 500 असं त्याची किंमत, पण चाचण्या करायचं, तो ऑपरेशन करीत नाही. 7-8 ठिकाणी चाचण्या करून होयो, त्याच्यानंतर ऑपरेशन करतो. धरलं आणि कापलं. मुंबईत बरेच डॉक्टर आहेत, पण काय उपयोग नाही. मुलुंडला फक्त डॉक्टर आहे प्रसिद्ध, 71 वयाचे होते, आता त्यांचं 80 वय होतं. 8 ठिकाणी चाचण्या करायच्या.
मिक्सर बंद करू?
त्याच्यानंतर त्यांची मीटिंग भरते आणि ह्या करते. समजलं का? पण मुंबईत कसं सारख्या आहे, धर आणि काप नाही.
चला जाऊया आता वरती. पाणी पुसतो.
खाली मान घातली. समजलं? जवळ असले बेळगाव गेले किंवा इंडम घ्या उन्हाळ्याच्या वेळी, तर बिराड घेऊन जाय आणि त्यावेळी नंतर भाजी आमटी दिलीच पाहिजे. समजला? बायको म्हणाली 15 तलाचं, तू 25 सुद्धा घालशील पण सावंत बाईच करणार नाही. मग एकच सांगा लुगडं घे.
आणि तो
त्यावेळी 10,000चा लुगडा आणि पांढऱ्या रंगाची चोळी, त्याच्यावर निळ्या पक्षाचे चित्र याने काढले होती, काय ती दरीने. आई काय नसले, बहीण काय वापर न्यायचं. आम्ही 3 भाऊ आणि बहीण एक. हा, थोरले भाऊ तुझे सासऱ्याचे वडील, मधला भाऊ वारलं समजला, तिची मुलं मुलगी 4, मुलगा नाही त्याला, तोही वारला. मी ते काय बहीण वारली दोन तीन, समज, बाकी सगळं ठीक.
हे घर चार पाच वेळा दुरुस्त केला. तर आमचा चुलत भाऊ ज्ञानेश्वर, काका किती खर्च करताय घर बांध पाठी दुसरीकडे पाण्याचा निचरा होत नाही म्हणून नको, दुसरीकडे जर जमीन घेऊन गेलं तर 4 लाख लागतात आणि 4 लाखात निम्मे घर होताना. आणि त्यांनी मला प्लॅन मस्त काढला, समजला का?
हो, आईवर.
आणि 8.25 लाख बारे बाकीचं नाही, फक्त घर उभं करणं एवढंच. खिडक्या, दरवाजे, फरशी ही सगळी आपली कामं, समजला? स्लॅब घालणं कंट्रॅक्टरचं आणि भिंती उभारणं कंट्रॅक्टरचं, बाकीचं नाही. बाकी सगळी कामं आपली. 8.25, आज त्याचे 60-70 लाख रुपये किंमत आहे. त्यावेळी 30 वर्ष झाली, समजला का? तुझे सासरे हातीचा जम लपा धरून.
हातात दाखव.
बहिणी, हा. बहिणीचे लग्न झाले का आहेत ना?
झाली, झाली.
बरं. मला दिसत नाही, कानाने ऐकायला येत नाही. म्हापशाचं डॉक्टर ऑपरेशन करायला तयार नाही. 1040 इंजेक्शन झाली म्हणून आणि चष्म्याचा नंबर देत नाही. समजलं? जवळपास इथे येंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळ, मालवण इकडे कोण चष्म्याचा नंबर काढत नाही. पूर्वी आस्तोरी काढीत होते. ते ह्याचं दवाखाना असते ते गेलं. आता कोण नाही जवळ. तर मुंबईत जायचं तर त्याला घेऊ भया. मुंबईत माझी मुलगी आहे, समजला का? पुतणी आहे दोन चार, समजला? मी हे घर 8.25चा, 8.25 लाख. फक्त भिंती घालणं आणि स्लॅब घालणं एवढं, बाकी सगळी कामं आपली. दरवाजे, खिडक्या, फरशी ही सगळी कामं. ह्यो दरवाजा डॉक्टर, जेवढे डॉक्टर नावाने ओळख माहिती आहे.
होय.
त्यांनी 900 इंजेक्शन दिले.
धनुर्वाताचा पित्ताचा जीव आज होता. 3 महिने हॉस्पिटलात होतो. केस जाणार, केस जाणार, पण पाटेकराच्या कृपेने वाचलो. तर डोंगर झाला, त्यावेळी कोयना धरणचा भूकंप झाला होता. तुझा जन्म झाला काय न होता माहीत नाही, समजला का? आजारपण, रक्त कमी झाला, 1 पॉईंट रक्त झाला. 1 पॉईंट रक्तावर माणूस जगत नाही. मुंबईला वाशीचं रक्ताचा स्पेशलिस्ट डॉक्टर खरे रिपोर्ट फेकून दिला, 1 पॉईंटवर मनुष्य जगूच शकत नाही. हे कसे जगले याचा मी विचार करतो आहे. आणि रिपोर्ट आमचे सासरे त्या डोक्यातून डोळ्यातून धुकं गळली आणि रिपोर्ट मी म्हटलं, देसाई का रडले? मी असं बाजू आणि माझ्याकडे आले आपलं डॉक्टर खरे, रक्ताचा स्पेशलिस्ट. अहो, मी 8-10 वेळा ही केस गेलेली असा, ही केस गेलेली आहे, पण यांच्या का चेहऱ्यावर कोणताच भाव नाही दुःखाचा, चेहरा कसा हसत आहे. म्हणून मला वाटतं उपचार करा, पेशंट निर्भीड आहे. आणि नका म्हणा खर्च करा. आणि त्यांनी काढले, त्यांनी डोक्याला धरलं आणि आमच्या मुलीच्या नवऱ्याने पायाला धरलं. तपासलं, पेशंट खणखणीत आहे, न भिणारा. रुपये 1 मिनिट आणि इकडे 12.
काय डोया?
बाराचं भात चांगलं. 25,000.
किती जोग योग नाही ती ती हा. मी फोन केलेला आणखी पत्न्याक. त्या रात्री माका जायसारखे नाही म्हटलं, पत्न्याक फोन करूया.
माका फायरीचे दाखल्यावर घेऊन ये. जावले.
हा, काम चालू आहे.
बघूया.
घेऊन येते, दाखलो घेऊन येतो बँकेत.
वाट बघता का माणसं का तसं करा.
दाखला बँकेत घेऊन येतो, दाखला घेऊन येतो बँकेतनं, दाखलो घेऊन येतो बँकेत.
पिशी दी मग तिका.
दाखलो घेऊन येतो.
मी माझो मार्ग निराळो असा म्हणून माका
संत संगतीचो.
दाखलो घेऊन येतोय, दाखलो बँकेतसून.
हा?
दाखलो बँकेतसून घेऊन येतोय.
आला?
होय, होय, होय.
केव्हा?
उद्या, उद्या घेऊन येतोय मी.
कोणाक?
दाखलो घेऊन येतोय उद्या.
हो.
होय, होय.
मग हरकत नाही, जाऊ नको.
हा, नको, नको, नको.
घेऊन या.
हा, हा, बरं.
बरं.
उद्या हाडते, उद्या. उद्या हाडतय, उद्या हाडते, उद्या.
त्या आजच जातलो होतो, पण ते शैला मड ताका धक मारित, धक मारून त्याच्या परवा करता मान्य.
हा, उद्या हाडते, उद्या. डोळ्यात बी एखादं ड्रॉप देऊक नाही, म्हणजे असं निदान काहीतरी.
अरे, आता त्यांचे काय?
डिसेंबर.
होय, होय.
तारीख किती?
26, 28, 28.